नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रिडिंग घेऊन आलो आहे बरं का. रिडिंग अशी आहे की जे जे तुम्हाला तुम्हाला खरं तर तुम्ही ते डिझर्व करत होता आणि ते नियतीनं ज्या ज्यावेळी तुम्हाला जे जे हवं होतं ते ते तुमच्यापासून घेतलं आणि त्याचा म्हणजे काही अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या आयुष्यातली त्याची उणीव कुणीही कधीही कशीही भरून नाही काढू शकत. तर त्यासाठी ती उणीव जी आहे ते महादेवांना कळलं की आता ती जे तुम्हाला ज्या ज्या वेळी त्यांनी नियतीनं तुम्हाला जे जे हवं होतं ते तुमच्यापासून हिरावून घेतलं, पण न mahadev आता तुमच्याबरोबर न्याय करतायत आणि महादेवांना आता ह्या सगळ्या गोष्टी खूप म्हणजे तुमच्यासाठी त्यांना असं वाटते की तुम्ही न्याय आत्ता तुम्हाला न्याय मिळण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्हाला न्याय देणं हेच या श्रावणाचं एक म्हणजे त्यांचं एक इच्छा आहे किंवा त्यांचे आशीर्वाद आहे. आणि या श्रावणामध्ये ही जी भक्ती, ही जी श्रद्धा किंवा ह्या सगळ्या गोष्टी रिच्युअल्स जे काही तुम्ही केले त्या त्यासाठीच ह्या श्रावणामध्ये तुम्हाला आणि mahadev आशीर्वाद देऊन जात आहेत की नियतीनं जे जे तुम्ही खरोखर डिझर्व करत होता ते नियतीनं तुमच्यापासून हिरावून घेतलं तर त्यासाठीच ते तुम्हाला न्याय देत आहेत. जे तुम्हाला जे तुमच्यासाठी योग्य आहे, जे तुमच्या स्वभावाला, जे तुमच्या आयुष्याला, जे तुमच्या भविष्याला, तुमच्या सोलला जे महत्त्वाचं आहे, जे योग्य आहे ते तुम्हाला ते देत आहेत आणि ते तुमच्याबरोबर न्याय करून जात आहेत. म्हणजे हा श्रावण संपताना mahadev तुम्हाला न्याय देऊन जात आहेत, न्याय देत आहेत तुम्हाला. कारण हा न्याय म्हणजे तुमच्या आयुष्याचं एक नवीन पर्व, नवीन आयुष्य, नवीन सगळं, नवीन सगळ्या गोष्टी असं तुमच्या आयुष्याचं आहे. तर आपण बघायचं आहे कोणता असा न्याय तुम्हाला देत आहेत, काय आहे जे नियतीनं तुमच्यापासून हिरावून घेतलं, काय आहे जे नियतीला असं वाटलं की नियतीनं तिचं ती त्यांनी त्यांचं काम त्यांचं काम केलं नियतीनं, पण mahadev आहे ते त्यांच्या भक्ताला ते कधीच असं रिकामं रितं ठेवत नाहीत. जरी त्यांच्याकडून घेतलं, नियतीनं जरी घेतलं तरीसुद्धा ते देताना भरभरून देतात देतात रिकामं करतात, कारण रिकामं केल्याशिवाय भरता येत नाही, होय की नाही? हा नियतीचाच नियम आहे, म्हणून ती रिकामं करते, ती रिकामं करते कारण कोणीतरी येऊन ते भरावं लागतं आणि ते भरण्यासाठी साक्षात mahadev येणं हा हे खूप मोठं आहे. हे आणि ह्या हे रितं जे झालेलं आहे हे सगळं भरण्यासाठी साक्षात mahadev येणं हा खूप मोठा एक योग योग आपण म्हणतो ना तसा योग तुमच्या आयुष्यात आहे. आणि मोठा योग असा जो आहे तो म्हणजे खूप जे जे तुमच्याकडून घेतलं, म्हणजे हर्ट अवेकन जे आहे बघा, आयुष्यात नियतीनं तुमच्याकडून काय घेतलं, जबाबदाऱ्या, कर्तव्य आणि सगळ्या अशा अशा सगळ्या गोष्टी अशा सगळ्या लादल्या किंवा काही अशा गोष्टी घटना आयुष्यात घडल्या की त्या जबाबदाऱ्या, ती कर्तव्य अंगावर घेणं, हातात घेणं याशिवाय तुम्हाला पर्याय नव्हता किंवा तुमच्यासमोर त्यासाठी दुसरा ऑप्शनच नाही आहे. असे ऑप्शनच तुमच्याकडं ठेवले नाहीत की तुम्ही काय करावं. तुम्ही कधीही स्वतःला निवडलं नाही, तुम्ही कधीही स्वतःचा विचार केला नाही किंवा तुम्ही स्वतः कधीही आयुष्याकडं तुमच्याकडं कधी बघितलं नाही, स्वतःवर प्रेम केलं नाही, नेहमी केलं करत राहिला दुसऱ्यांसाठी. समोरच्याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, त्यांच्या आयुष्याची प्रश्न, त्यांची त्यांच्या गोष्टी त्यांना पुढं नेणं किंवा त्यांच्यातले दुरावे संपवणं, त्यांना एकत्र करणं, सगळ्या गोष्टींना साथ देणं, हे दुसऱ्यांपर्यंत पोहोचवत होता पण पूर्णपणे तुम्ही. आणि रितं जे राहिलं ते तुमच्यामध्ये राहिलं. तुम्ही कधी स्वतःकडे बघितलं नाही की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कसं काय आवडतंय, तुम्ही छान दिसताय का, तुम्हाला छान दिसायचंय का, तुमच्या आयुष्यात काय कमी झालं. सगळंच कमी होतं, सगळंच जे हो नव्हतं किंवा जे होतं त्यात तुम्ही समाधानी होता आहात, राहणार आहात. कारण तुमच्यात समाधान ही हीच अशी गोष्ट आहे जी महादेवांना खूप प्रिय आहे. तुमच्यातली तुमच्यात जी शांतता आहे, तुमच्यात जे प्रेम आहे, तुमच्यात जे समाधान आहे आणि तुमच्यात जी कर्तव्य तत्परता आहे, तुम्ही स्वतःला म्हणजे स्वतःच्या प्रायोरिटीज तरी आत्तापर्यंत तरी नाही केला, पण पुढं तर तुम्ही भविष्यात तुम्ही करणार आहात. आणि हे तुम्हाला महादेवांनी शिकवलं. जेव्हा तुम्ही ध्यानाशी, तुम्ही स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड झालात तेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागलात, सेल्फ लव्ह करायला लागलात आणि हे महादेवाने तुम्हाला स हे केलं, शिकवलं. आणि म्हणूनच जे स्वीकारलंय ना तुम्ही आता, आत्ता न्याय तुमच्याबरोबर mahadev करतात, कारण आत्ताची वेळ आलेली ही तुमची आहे. आता तुम्हाला सावरायचं आहे, तुम्हाला उभं राहायचं आहे, तुम्हाला पुढं जायचं आहे, आता तुम्हाला स्वतःसाठी जगायचं आहे. कारण स्वतःचं आयुष्य, स्वतःचं हे सगळं पणाला लावून तुम्ही सगळ्या गोष्टी, सगळं हे तुम्ही केलेलं आहे. पण हे करत असताना कुठंतरी हे आयुष्य एकदाच आहे, इथं एकदाच जगायचं आहे, एकदाच सगळं आहे. कुणी बघितले सात जन्म आणि कुणी बघितले होते मागचे जन्म, बघितलेत का? नाही बघितलेले. आपल्याला माहीत आहेत का? आत्ता आपण जे आहे रियालिटी आहे, चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून माणूस जन्म मिळतो. मग हा जन्म असा व्यर्थ घालवायचा आहे का? नाही आहे. ह्या ह्या जन्मामध्ये तुम्ही काहीतरी शिकायला आलाय, तुमची सोल शिकायला आली आहे, तुमची सोल शिकायला आली की सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत. इथं येऊन कलियुग, जसं आपले जे युग आहे ते जे तीन युग आहेत, त्रेतायुग, द्वापरयुग, कलयुग, आणि ह्या प्रत्येक युगामध्ये ती सोल जन्म घेत असते. मग ती या प्रत्येक युगाचं जे काय आहे ते शिकायला पाहिजे, हो की नाही? प्रत्येक एका युगामध्ये रथामधून जातात, एका युगामध्ये फोर व्हीलरमधून जातात, विमानातून जातात, आहे का नाही? काही असे प्रत्येकाचे एक हे असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. तसाच तुमच्या आयुष्यातला जो टप्पा होता, जो नियतीनं रिता केला तुमच्या आयुष्यातनं, जे घेतलं, काढून घेतलं आणि तुम्हाला कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि ह्या सगळ्या संकट आणि गोष्टी ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये इतकं व्यस्त करून टाकलं की तुम्हाला ना तुमच्याकडे बघायला वेळ आहे ना तुम्हाला बाकी कोणत्याही गोष्टींसाठी वेळ आहे. असं तुम्हाला केलं ना तुमच्या आवडीनिवडींसाठी वेळ आहे, कशासाठीच नाही आहे. तर हे जे रित केलेलं आहे हे mahadev तुम्हाला न्याय देत आहेत आणि भरभरून तुम्हाला देत आहेत. आता छान तुम्ही आवरणार आहात, तुमचं ड्रेसिंग सेन्स बदलेल, तुमच्या आवडी निवडी, बोलणं, खाणं पिणं, फिरणं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये चेंजेस होतील. ॲज अ मटेरियलिस्टिक जग म्हणजे खूप वाहवत जाणं ॲज अ नाही. तुम्ही आता बॅलन्स आहात, बॅलन्स झालाय तुम्ही, कारण स्पिरिच्युअलिटीने तुम्हाला बॅलन्स केलंय. हे बॅलन्स, गरजा किती वाढवायच्या, किती कमी करायच्या आणि कुठं बॅलन्स राहिलं पाहिजे, काय महत्त्वाचं आहे, काय महत्त्वाचं नाही, काय सोडून द्यायचं, काय धरायचं, हे सगळं तुम्हाला नियतीनं ॲज अ ह्या सगळ्या प्रवासानं तुम्हाला शिकवले, लर्न केले तुम्ही. आणि म्हणूनच mahadev तुम्हाला न्याय करतात, कारण हे सगळं शिकत असताना तुम्हाला खूप पराकोटीचा त्रास झाला हा आणि हा त्रास सहन झाला, पण हे त्रास करून झाला, हे सगळं करत असताना तुम्ही सगळं सहन केलं शांततेनं, समाधानानं, म्हणूनच त्यांना तुमच्यावर अभिमान आहे. आणि mahadev म्हणूनच न्याय करतात की आयुष्याचा असा पर्व आहे जो ज्यामुळं तुम्हाला त्यांना म्हणजे त्यांना स्वतःला खूप अभिमान वाटतो की ही अशी सोल आहे जी त्यांची भक्त आहे. आणि असं मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या होणारच आहे की नाही. मग mahadev न्याय करणारच त्यांच्या भक्तांसाठी आणि त्यांच्या त्यांच्या सगळ्या ह्या सोल फॅमिलीसाठी ते सदैव तत्पर असतात. आणि तुमची भक्ती, तुम्ही जे केलेले भक्तिमय जे सगळं आहे, जे सोमवारचे जे काही तुम्ही रिच्युअल्स सगळे केले किंवा ते ते तुम त्याचं जे फळ आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दिलं जाते. त्यामुळे महादेवांवर रागवू नका, रुसू नका. जे काही असेल ते आहे की नाही. प्रत्येक वेळी बरेच वेळा असं असतं की माझ्या आयुष्यात हे का, माझ्या आयुष्यात ते का, आहे की नाही. तर काही केल्याशिवाय काही भरता येत नाही, हो की नाही, रिकामं केल्याशिवाय भरता येत नाही. त्यामुळे काही गोष्टी झाल्या तर महादेवांचा असा मेसेज आहे तुम्हाला की जे येईल ते भरभरून असेल, तुमच्यासाठी असेल, तुमच्यासाठी जे छान आहे, योग्य आहे ते तुमच्या आयुष्यात येत आहे. आणि thank you so much. जे डोनेट तुम्ही केलेलं आहे किंवा तुम्ही करताय, तुम्हाला आवडतंय डोनेट करणं, मग ते काहीही असू दे, mahadev कधीही सांगत नाही. mahadev तुम्हाला न्याय देत आहेत कारण तुम्ही डोनेट केलंय. डोनेट काय केले तुम्ही? तुमच्याकडनं एखाद्याला दिलेली मदत असेल, जे डोनेट जर तुम्ही करोडो रुपये कोणाला तरी डोनेट करा नाही, तुम्ही घा दिलेला दिलाय तुम्ही ज्यांच्याकडे खरंच तुम ज्यांना गरज आहे, तुमच्या सल्ल्याची गरज आहे, तुमच्या मदतीची गरज आहे, तुम्ही हाताला धरण्याची गरज आहे, तुम्ही फक्त मी आहे हे म्हणण्याची गरज आहे, ते तुम्ही डोनेट केलेलं आहे, तिथपर्यंत तुम्ही पोहोचलाय. त्यांच्या मनावर आलेली मरगळ असेल, त्यांना भी त्यांच्या त्यांना वाटत असलेली भीती असेल, त्यांच्या मनामध्ये एखादी आलेली शंका असेल, त्या शंकेचं निरसन केला, ती भीती तुम्ही घालवला, मी आहे पुढे चला, हा धर धरलेला हात असेल, हा तुमच्यासाठी डोनेशन आहे. आणि हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हे कुणीही करत नाही.
करत नाही. मी डोनेट केलं, मी दिले पैसे जे माझ्याकडे आहेत मी दिले, माझ्याकडं नाही आहेत मी नाही दिले. पण प्रत्येक गोष्ट पैशानेच तर होत नाही, हे की नाही? माझ्याकडे असेल तर मी नक्की देणार, पण माझ्याकडे नाही आहे तर मी या त्या परिस्थितीमध्ये सुद्धा मला करायचं आहे किंवा मी करू शकते. आपण नकळत आपल्याकडून होऊन जातं की नकळतपणे आपण एखाद्याला अशी मदत करून जातो की त्याची लिखित नोंद जे आपण क्षण आपण जसं श्वासाची श्वासांची माळा कशी आपण जप करताना कशी माळ हातात असते, मणी हे होत असतात, तसंच आपल्या श्वासांची सुद्धा माळ अखंड चालू असते, अखंड चालू असते आणि तशीच नोंद आपल्या कर्मांची सुद्धा चालू असते. आणि बघा आपल्याला ज्या कर्माचं एखादी गोष्ट आपल्याकडून चुकून घडली असेल तरीसुद्धा त्याचं फळ मिळतंच. म्हणजे चुकी चुकून असू दे, त्याचे प्र हे प्रभाव कमी असतील, पण चुकून असू दे किंवा मुद्दामून असू दे, एखादी गोष्ट आपल्याला माहिती आहे आपण चुकीची करतोय, मग ती जाणून जाणीवपूर्वक करतोय, तर त्या चुकीला माफी नसते, ते आपल्या कर्मामध्ये नोंद होत असते. मग आपल्याच हाताने, आपल्याच उच्चाराने, आपल्या जिभेने, आपल्याच बोलण्याने, आपल्याच वागण्याने आपल्या कर्मात आपण भर घालतोय, आपले कर्म आपण हे करतोय आणि त्याचे फळ आपल्याला करायला लागणार आहे, ते मिळायला लागणार, आपल्याला ते फळ मिळणार. मग इथं कर्माचं फळ मिळतंच आणि याचे साक्षीदार तुम्ही आहात, मी आहे. कारण कोणतेही चांगलं असू दे, चांगल्याचं फळ चांगलं मिळणार, वाईटाचं फळ वाईटच मिळेल, ते पुढं जाऊन मिळेल. पण जे काही आहे ते, जे जसं आहे जे तसं आहे, प्रत्येकाच्या कर्माचं असतं ते. आणि कुणीही कुणीही दुसऱ्याने केलेल्या कर्माचं फळ मला मिळत नाही, मीच केलेल्या कर्माचं मला मिळणार आहे. तर एवढाच अभिमान स्वतःवर बाळगायचा की जरी कोणी असं म्हटलं की तुझ्या कर्माचं फळ तुला मिळेल, तेव्हा अभिमान वाटला पाहिजे, कॉलर ताट झाली पाहिजे आणि स्वतःला प्राऊड फील झालं पाहिजे आणि भगवंताला thank you म्हटलं पाहिजे, धन्यवाद याचा शब्द खरा होऊ दे असा कॉन्फिडन्स स्वतःमध्ये आला पाहिजे की तुझ्या कर्माचं फळ तुला मिळू दे. ज्या वेळेला ती व्यक्ती असू दे, कुणी असू, त्याच्या तोंडातून शब्द निघाला ना, स्वतःला अभिमान वाटला पाहिजे आणि तोंडातून thank you त्याच्यासाठी निघालं पाहिजे. कारण तेवढा कॉन्फिडन्स स्वतःच्या कर्मावर असला पाहिजे आणि तो तुमच्यामध्ये आहे की तुम्हीच तुमच्या हातून, तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून जे कर्म करताय ते इतरांना दुखवण्यासाठी नाही, तर त्यांच्यातला कॉन्फिडन्स जागवण्यासाठी, त्यांच्यातली आयुष्यातली ऊर्जा त्यांची वाढवण्यासाठी. आणि पुढं आपल्याला आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत ज्यानं आपण एक माणूस, तुम्ही तुम्ही मी एक माणूस हे झाला तर आपल्यावर आपली मुलं आहेत, आपलं कुटुंब आहे, आपला परिवार आहे, हे सगळं होणार आहे. या कर्माचाच जो फेर आहे तो कळला पाहिजे. आणि म्हणूनच ही कर्मगती जी आहे तुम्हाला माहीत आहे आणि हे माहीत असल्यामुळंच किंवा ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्ही ट्रस्ट केल्यामुळं, विश्वास ठेवल्यामुळं, भगवंतावर, महादेवांवर विश्वास ठेवल्यामुळंच तुम्ही ह्या फेऱ्यातून बाहेर पडताय आणि म्हणून mahadev हस्तक्षेप करतायत आणि ते तुम्हाला न्याय देतायत. ते तुमच्या आयुष्यात सगळी ही चक्र आता फिरवतायत आणि इतकं छान आता चक्राचं गरकन फिरणार आहे की नाही, नवीन सगळं नवीन नवीन सगळ्या गोष्टी होणार आहेत आयुष्यात. तर त्या एक्सेप्ट करायच्यात, स्वीकार करायचे, स्वीकारायचं जे झालं ते झालं, जे होणार आहे ते तुमचं आहे. आयुष्यात सगळ्याच गोष्टी होत असतात, सगळ्यांच्याच आयुष्यात होतं, पण ते स्वीकारतं खूप कमी, खूप कमी लोक असतात ती जी स्वीकारतात आणि हे स्वीकारणं खूप महत्त्वाचं. आणि एक्सपेक्ट मिरॅकल्स, म्हणूनच तुमच्या आयुष्यात होणारे जे जादुई हे आहे म्हणजे मिरॅकल्स जे आहे ते तुम्ही स्वीकारा, ते आता होणार आहेत कारण तुम्ही स्वीकारताय आणि जे कर्माज आहेत ते तुमच्या हातून हे होत आहे. कारण तुम्हाला माहिती आहे फक्त प्रेम हे शाश्वत आहे, फक्त प्रेम आणि क्षमा ह्या दोनच गोष्टी अशा आहेत ज्या शाश्वत आहेत. त्यावर तुमचं पूर्ण कर्म अवलंबून असतं. पूर्ण कर्म जे चाललेलं आहे जे तुमच्या प्रेमावर आणि तुमच्या माफीवर हे चाललेलं आहे. तुम्ही काही तुम्ही तुम्ही काय कर्म करताय, तुम्ही प्रेमानं कोणाला साथ देताय, आधार देताय, हे तुमचं चांगलं कर्म आहे. पण तुम्ही प्रेमाच्या नावाखाली कुणाला तरी फसवताय, हे तुमचं दुष्कर्म आहे. म्हणजे ज्याचं जे करतात त्यांचं ते दुष्कर्म आहे आणि चांगलं सत्कर्म, दुष्कर्म आणि सत्कर्म ह्यामधलं हे आहे. मग ते प्रत्येकाच्या कर्माचं फळ तेच मिळणार. आणि जे प्रेम आहे, जे प्रेम आहे, माफी आहे, कुणी कितीही काहीही केलं तरीसुद्धा त्याला माफ करून आपल्या कामाला आपण, कारण आपल्याला सुखी व्हायचं आहे, ज्या जो माफ करेल तो सुखी होईल आणि तसे तुम्ही आहात सगळे. म्हणूनच नियतीनं तुम्हाला तुमच्या आयुष्यातनं सगळं जरी तुम्हाला रितं केलं, जरी तुमच्याकडनं काढून घेतलं, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला हव्या होत्या त्या त्या तुमच्याकडून घेतल्या, तुम्हाला पोरकं केलं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून काढून घेतल्या, कारण तुम्हाला त्याच्यापेक्षा अजून काहीतरी छान द्यायचं आहे. प्रत्येक वेळ तुम्हाला स्ट्रॉंग करण्यासाठी, तुमच्या आयुष्यात नवीन हे देण्यासाठी, तुम्ही भक्तीशी जोडण्यासाठी, तुम्ही महादेवांशी एकरूप होण्यासाठी, म्हणून सगळ्या गोष्टी आयुष्यात उलाढाली सगळ्या झाल्या. तर ह्या सगळ्या उलाढाली होत असताना खरं रिअली रियालिटी तुम्हाला दाखवण्यात आली. रियालिटी तुम्हाला दाखवण्यासाठी हे सगळं आयुष्यात घडलं की प्रेम खूप शाश्वत आहे, माफी शाश्वत आहे, हे ब्रह्मांड शाश्वत आहे, ह्या परमेश्वराची जी ऊर्जा आहे ही शाश्वत आहे, ही खरी आहे. हे तुम्हाला हा जो विश्वास आहे, हा स्ट्रॉंगली त्याच्यावर विश्वास ठेवायचा, त्याच्यावर पुढं जायचं आणि हे सगळं ज्ञान देण्यासाठी हे तुमच्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नियतीचा जो फेरा आहे तो झाला. पण आता साक्षात mahadev न्याय करतायत आणि आता जे आयुष्यात होणार आहेत ते मिरॅकल्स होणार आहेत, जे असे तुम्ही एक्सेप्टसुद्धा केले नसतील इतके मोठे मिरॅकल्स, चमत्कारिक बदल आणि सगळं असे बदल जे जे तुम्ही अपेक्षासुद्धा केलं नसेल असं सगळं तुमच्या आयुष्यात आता बदलते, बदलत बदलत ते पुढं जाते. खूप मोठा प्रवास आहे, खूप मोठा प्रवास झाला हा. म्हणजे रिडिंग इतकी छान, मला असे शब्द ना कधी कधी असं वाटतंय की म्हणजे देवांचे असे हे आहेत की खूप thank you so much की ह्या जिभेवर सरस्वतींचा वास आहे, त्यांनी इतके आशीर्वाद दिले आणि ही रिडिंग म्हणजे तुमच्या सगळ्यांचा साथ आहे, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे म्हणूनच, कारण तुम्ही सगळे आहात म्हणूनच आपण हे एवढं सगळं कॉन्व्हर्सेशन असेल, हे ज्ञान असेल, हे आपण एकमेकांना देऊ शकतो, घेऊ शकतो. Okay, thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. नक्की सबस्क्राईब करायचं, कारण सबस्क्राईब सबस्क्राईब जे करतात त्यांचीच एनर्जी आपल्या चॅनलला असते आणि त्यांचीच ही रिडिंग असते, त्यांच्याशी रिडिंग रेझोनेटही होते, कारण ते चॅनल मेसेज तसे केले जातात आणि मगच रिडिंग बाहेर प्रिडिक्शन दिलं जातं. तर त्यामुळं थोडंसं तुम्ही सबस्क्राईब करा, शेअरही करा अशा लोकांपर्यंत ज्याचं तुमचे कोणी नातेवाईक असतील, मित्र मैत्रिणी कोणीही असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा, ग्रुप्स असतील त्याच्यावर शेअर करा. कारण ह्या एका व्हिडिओजमुळे किंवा एखाद्या माहितीमुळे एखाद्याच्यातलं एक आत्मिक जी भावना असते परमेश्वराबद्दलची, स्वतःबद्दलची, ती वाढू शकते, प्रेम वाढू शकतं. म्हणून त्याच्यासाठीच आपण एक चांगलं कर्म करू शकतो, आहे का नाही? शेवटी खेळ कर्माचाच आहे, होय की नाही? Thank you so much. मी काय म्हटलं तुम्हाला रिलीज, आणि मी काय ह्या तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगितलं, क्षमा सांगितली का नाही, माफी, जे रिलीज करायचं सोडून द्या. नि जे काय झालं ना, रितं केलं ना, तुम्हाला रिकामं केलं ना, कशासाठी केले? पुन्हा भरण्यासाठी, आणि पू पूर्ण भरण्यासाठी केलं. हे आता हे असं भरणं नाही आहे, इथं तुम्ही स्वतःला कधीही हे करू शकणार नाही. जे तुम्हाला हवं होतं, जसं तुम्हाला हवं होतं, ज्या गोष्टी तुम्हाला हव्या होत्या, मग ह्यातली पानं गळती आहेत, कारण हे झाड झाड बघायचं तुम्ही, हे फुललंय, ते त्याच्या रंगानं फुललंय, पण जी पिकलेली जी आहे पानं आहेत, जी खराब झालेली आहे, ज्यांना बाबा खरंच आहे, त्याच त्याच तेच तेच विचार, त्याच तेच निगेटिव्हिटी, तेच तेच निगेट नकारात्मक लोक, नकारात्मक एनर्जीज, आजूबाजूचं कल कळकट्ट वातावरण आणि हे निगेटिव्ह वातावरण, ह्या सगळ्यातून परमेश्वर तुम्हाला बाहेर काढतात. कारण हे निघाल्याशिवाय तुम भरणारच नाही ना, तुम्ही भरणार आहे का? कारण तुमचं ह्यात किती जरी हे दिस छान आहे झाड, मस्त आहे, पण ह्याच्यामध्ये कुठं तरी एक नकारात्मक असं हे हे लागलेलं आहे. मग त्याच्याकडे कधीही बघताना बघा, आपली आपण ॲज अ ह्युमन बिईंग म्हणजे मनुष्य जन्मात आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असताना जे चांगलं आहे त्याकडे आपण बघत नाही, पण एखादी गोष्ट चुकीची झाली की अरे बाबा हा इथं हे चुकलं, याकडे आपलं लक्ष असतं. म्हणजे हे माणसाची वृत्ती आहे, हा धर्म आहे, माणसाचं त्याचं त्याचं होतं, कुणी मुद्दामून नाही करत, पण ते होऊन जातं. तर हे जे आहे असं तुमच्याकडे व्हायचं नाही आहे, कारण तुमच्या आयुष्यात हे याच्याकडं तुमच्यात एवढं जरी निगेटिव्हिटी आज किंवा काहीही असेल तर त्याच्याकडे सुद्धा कोणाचं लक्ष जाऊ नये.
जे काय आहे ते फक्त स्पष्ट आहे, निखळ आहे आणि शुभ्र आहे, छान आहे, हे सर्वांना दिसावं आणि हे सर्वांपर्यंत पोहोचावं. आणि तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल, तुमच्याकडे बघण्याचं जी नजर आहे, प्रेमळ, शांतप्रिय, समाधानी असं तुमच्याकडे बघितलं की वाटलं पाहिजे. हा जो आनंद आहे तुमच्याकडे बघितलं, जो आनंदमय असं समाधान जे वाटणार आहे ना, ते येत आहे. म्हणून तुम्ही जी क्षमा करताय का नाही त्याच्यासाठी हे तर हा तुम्हाला मेसेज दिला जातोय. खूप छान आणि खूप मोठा मेसेज इथं दिला. Thank you so much. आणि हे काय आहे, एनलाइटमेंट, पुन्हा एकदा एनलाइटमेंट आहे. तर ज्ञान जे आहे ते तुमच्यातलं वाढवण्यासाठी, त्या ज्ञानापर्यंत तुम्हाला पोहोचवण्यासाठी आणि अशा काही गोष्टी आहेत ज्यात तुमचं ज्ञान जे आहे ते बाहेर येताना अडथळा करत होते तुमच्या स्पिरिच्युअलिटीमध्ये किंवा तुमच्या परिवारामध्ये तुम्ही पुढं जात असताना कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला अडथळा करत होते, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापासून बाजूला केल्या गेल्या. आणि स्पिरिच्युअलिटीमध्ये ह्याच गोष्टी असतात. तुम्ही स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आहात तर बऱ्याच वेळा असं होतं की तुमच्याजवळून बऱ्याच गोष्टी अशा गेलेल्या जातात, म्हणजे काही लोकं असतील, अशा एनर्जीज असतील, नातेवाईक असतील, कुटुंबातील असतील, कुणी असेल जे तुमच्या ज्ञानामध्ये अडचण करतात किंवा तुमच्या आयुष्यात तुम्ही जे काही सकारात्मक काही करत असाल त्यातून त्यांना थोडंसं लांब केलं जातं, कारण तुमचं लक्ष भरकटतं, तुमचं लक्ष विचलित होतं. आणि हे ज्ञानाचं जेव्हा स्पिरिच्युअलिटी जेव्हा होते ना, स्पिरिच्युअल जेव्हा जर्नी सुरू होते किंवा स्पिरिच्युअलिटीमध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा अशा एनर्जीसना लांब तुमच्यापासून केलं जातं ज्या तुमच्या ज्ञानाच्या मार्गामध्ये अडथळा बनतात. मग हा जो अडथळा आहे तो दूर करण्यासाठी काही वेळा आयुष्यातला जो पर्व आहे ते तुम्हाला स्ट्रॉंग करण्यासाठी सुद्धा येतं. कारण मी स्वतः मी आहे, मग परमेश्वर आहेत म्हणून मी आहे, त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून मी आहे, ते जे दाखवतात ते मी करते किंवा मी करतो. हा तुमचा जो भास आहे किंवा हे जे तुम्ही करता ह्यामुळेच mahadev तुम्हाला न्याय देत आहेत. कारण तुमचा विश्वास आहे महादेवांवर, खूप विश्वास ठेवता तुम्ही आणि त्यांच्यावर इतका विश्वास आहे की तुम्ही त्या ज्ञानापर्यंत पोहोचला, त्यांनी जो दरवाजा उघडून दिला त्या दरवाजातून तुम्ही टोकापर्यंत पोहोचत पोहोचत गेलात, ते फक्त त्यांच्या विश्वासावर, आणि म्हणूनच ते तुम्हाला न्याय देतात. कुणी किती नियतीनं कसं तुम्हाला किती कचाट्यातून आणि काट्या कुट्यातून हे करून रक्त बंबाळून बाहेर पडला आणि म्हणून तरीही तुम्ही हारला नाही, थांबला, तुम्ही चालत राहिला, विश्वास ठेवला महादेवांवर की एक ना एक दिवस त्यांना हे होईल. कारण परीक्षा खूप मोठी होते. कोणतीही गोष्ट मिळवायची म्हटली तर त्याच्यासाठी कोणती डिग्री मिळवायची असेल, कोणती गोष्ट मिळवायची असेल, अभ्यास भरपूर पराकोटीचा करायला पाहिजे, स परीक्षा द्यायला पाहिजे, सगळ्या गोष्टी करायला पाहिजे तर मिळणार आहे, असंच थोडीच मिळणार आहे, नाही की नाही. मग खूप परीक्षा दिल्या तुम्ही आणि म्हणूनच mahadev आता तुम्हाला न्याय देत आहेत आणि एवढी परीक्षा देतात. हॅट्स ऑफ खरंच तुम्हाला, म्हणजे ना इतकी छान आणि इतकी पॉझिटिव्ह, सकारात्मक, एवढी संघर्षाला तोंड देऊन संकटात आणि सगळ्या ह्याच्यात परखडपणे उभी राहिली अशी माझी ही सोल फॅमिली आहे. आणि मला स्वतःला खूप अभिमान वाटतो की मी तुमच्यातला एक भाग आहे तुमच्यातला. Thank you so much. तर हे आहे बघा रिलीजचं दोन कार्ड्स, फॉरगिव्हनेस एक आहे आणि रिलीज एक आहे. फॉरगिव्ह करा, सोडून द्या. तुम्ही जे सोडून दिलं ना सगळं सगळं सोडलं तुम्ही, सगळ्या गोष्टी तुम्ही सोडल्या, सगळ्यातनं तुम्ही बाजूला झाला, बाहेर पडला. पण हे करत असताना कोणतीही गोष्ट गेली म्हणून त्याचं दुःख न मानत बसता आयुष्यात जे आहे त्याच्यावर तुम्ही फोकस करून पुढं चालत राहिला. म्हणून आयुष्यात तुमच्या बदल होत गेले, म्हणून आयुष्यात तुमच्या चेंजेस होत गेले आणि आता तुम्हाला न्याय मिळतोय. तुम्ही सोडलं, सोडून दिलं, ज्यांनी दुखवलं, ज्यांनी अपमान केला, जे बोलले, ज्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाच त्यांना स्वतःला आता रिअलाईज झालं की तुम्ही काय आहात, तुमच्यामध्ये किती निर्मळता आहे, तुमच्यामध्ये किती खरेपणा आहे, तुमच्यामध्ये किती आत्मीयता आहे, स्वच्छता आहे, स्वच्छ निर्मळ पॉझिटिव्ह मन आहे तुमचं, जे सर्वांसाठीच आतुर असतं की त्यांना चांगला मार्ग आणि चांगल्या गोष्टी देण्यासाठी. मग परिवारामध्ये असू दे, समाजामध्ये असू दे, कुठंही तुम्ही गेलात तरी तुमचा स्वतःचा एक वेगळा आवरा आहे, तुमच्या स्वतःचा एक वेगळं स्थान आहे, वेगळी तुमची ओळख आहे. हे सगळं पुन्हा एकदा mahadev तुम्हाला देत आहेत. जे ज्यांनी कोणी तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला त्यांना सुद्धा अभिमान तुमचा वाटत असेल. म्हणजे फॉरगिव्ह केला तुम्ही, सोडून दिला, माफ केला, म्हणून हे आयुष्यात होते, है की नाही. Thank you so much. आणि खूप खूप छान असा मेसेज तुमच्यासाठी होता ॲक्च्युली. आणि तुम्ही आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये खूप मोठे निर्णय तुम्ही आता घेणार आहात, कारण न्याय तुम्हाला मिळतोय. तुम्ही परखड झाला तर तुम्ही स्ट्रॉंग झालाय, है की नाही. आणि तुम्हाला या भविष्यामध्ये पुढं जात असताना अनेक गोष्टींना सामोरे जात असताना तुम्हाला स्वतःला स्ट्रॉंग झालंच पाहिजे होतं आणि ते तुम्ही झालाय. Okay, thank you so much. Channel like, share, subscribe करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. राहा मेसेज बघा, तुम्ही कष्ट केलेत, मी तुम्हाला काय म्हणलं, फक्त कष्ट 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 करत आलाय, कर्तव्य निभावत आला, संकटांना तोंड देत आलाय, सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्यांच्या इच्छा, सगळ्यांच्या आकांक्षा, सगळ्यांचं सगळं पूर्ण करत आला, होय की नाही. पण कधीही स्वतःला काय पाहिजे, स्वतःला काही कमी पडते, स्वतःचं काही हे झालंय बघा, हा ही व्यक्ती आहे, ही कष्ट करते, ही राबते, रात्रंदिवस राबते, सगळं करते, पण तिच्या स्वतःच्या अंगावर बघा तिच्या कपडे कसे हे झाले, काय झाले बघा. म्हणजे काही गोष्टी अशा असतात. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं, ह्या रिडिंगचा विषयच हाच होता. सगळ्या गोष्टींना म्हणजे कर्तव्य आणि कर्म जे करत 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 फक्त दुसऱ्यांसाठी सगळं करत आला, पण ह्यामध्ये तुमच्या स्वतःकडे तुम्ही ना तुमच्या हेल्थकडे असेल, तुमच्या स्वतःच्या स्वतःच्या म मटेरियलिस्टिक गोष्टी असतील, कुणी कोणत्याही ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःकडे लक्ष दिले नाही, स्वतःला वाहून घेतलं, कष्टामध्ये समर्पित झाला सगळ्यामध्ये तुम्ही, की मी जे आहे मी माझ्या परिवारासाठी आहे, मी जे माझ्या कुटुंबासाठी आहे, मी हे सगळं ह्याच ह्यांच्या सगळ्यांसाठी आहे, माझं असं काही नाही. पण हे तुम्हाला महादेवांनी दाखवून दिलं ॲज अ स्पिरिच्युअलिटीमध्ये की ध्यान किती महत्त्वाचं आहे, स्वतःवर प्रेम करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःवर प्रेम करत असतानाच स्वतःवर प्रेम करायचं, पण इतरांना करत असताना हे सगळं करत असताना मग इतरांना मग हे सगळ्या गोष्टी देत करत हे राहायचं आहे. कारण प्रत्येकाचे कर्म वेगळे आहेत. प्रत प्रत्येकजण जन्माला येताना त्याचे त्याचे कर्म घेऊन आले. भलेही आपण आई म्हणून जन्माला आलो, आई म्हणून मुलाला जन्म दिला म्हणून काय आईनं नशीब मुलाचं लिहिलेलं नाही आहे, भगवंतानं लिहिलंय. आपण लिहिलंय थोडंच नाही आहे. त्याला शिकवणं, त्याला मोठं करणं, त्यांना रस्ता दाखवणं आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. पण प्रत्येकच गोष्ट त्याच्या आयुष्यात असंच होणार हे आपण नाही करू शकत. हे त्याच्या कर्मानं ते लिहिलेलं गेलेलं आहे. त्यामुळे जबरदस्तीनं कुठलीही गोष्ट ही नाही मी करूच शकते, मी करणारच आहे किंवा ही माझ्याकडनं झालंच पाहिजे किंवा का नाही झालं, हे माझ्याकडनं का नाही झालं, या गोष्टींचा स्वतःला दोष देणं किंवा स्वतःवर जबाबदाऱ्या ओढवून घेणं की मी करू शकते. कसं आहे, बर बरेच वेळा फिमेल्स असतात आहे की नाही, स्त्रिया सगळं स्वतःच्या अंगावर ओढवून घेतात, नाही मी हे करू शकते, नाही मी हे करू शकतो, नाही मी सगळं ह्या सगळ्या गोष्टी असतात आहे की नाही. म्हणजे असं स्त्री पुरुष दोन्हीही एनर्जीमध्ये हे असतं की ताकदीपेक्षा जास्त काम अंगावर ओढवून घ्यायची, लोड घ्यायचा आणि मग त्याचा त्रास जर स्वतःलाही होतो, फॅमिलीजनाही होतो, मुलांनाही होतो. तर थोडा वेळ आपण त्याच्यासाठी स्वतःकडं पण.